एका रमणीय हिरवीगार झाडी आणि शांत तलावांनी वेढलेल्या एका छोट्याशा गावात जोशी कुटुंब आनंदाने नांदत होते. गावात शांतता आणि सलोखा होता आणि जोशी कुटुंबाच्या हास्याने आणि आनंदाने त्यांचे घर नेहमी गजबजलेले असे. घरात वडील रमेश, आई शोभा आणि त्यांचे दोन प्रेमळ मुले, 8 वर्षांचा अर्जुन आणि 6 वर्षांची सायली होती. त्यांचे जीवन एका सुंदर स्वप्नासारखे चालले होते. पण म्हणतात ना, सुखाला नजर लागायला वेळ लागत नाही. एका काळरात्री जेव्हा पूर्ण गावगाड झोपेत होता, तेव्हा जोशी कुटुंबाच्या घरात काहीतरी विचित्र घडले. सायली अचानक घाबरून जागी झाली आणि तिने तिच्या आईवडिलांना उठवले. ती भीतीने थरथर कापत होती आणि तिला काही बोलता येत नव्हते. रमेश आणि शोभा यांनी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तिची भीती कमी होण्याचे नाव घेत नव्हती. त्या रात्रीपासून त्यांच्या घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्री अचानक दरवाजे आणि खिडक्या आपटण्याचा आवाज येऊ लागला. घरात थंड वाऱ्याची झुळूक जाणवायची, जरी सर्व दरवाजे आणि खिडक्या बंद होत्या. कधीकधी अस्पष्ट आणि भयाण आवाज ऐकू येत होते, जणू कोणीतरी कुजबुजत आहे. अर्जुन आणि सायली रात्री घाबरून उठायचे आणि आईवडिलांना घट्ट मिठी मारून बसायचे. रमेश आणि शोभा सुरुवातीला या गोष्टींना अंधश्रद्धा समजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होते, पण जसजसे दिवस जात होते तसतसे त्यांचेही मन भीतीने ग्रासले जाऊ लागले. शोभाला रात्री झोप येणे मुश्किल झाले होते. तिला सतत असे वाटायचे की कोणीतरी तिच्या बाजूला उभे आहे आणि तिच्याकडे टक लावून बघत आहे. रमेशला दिवसा कामावर असतानाही विचित्र भास होत होते. त्याला कोणीतरी त्याच्या नावाचा हळू आवाज ऐकवल्यासारखे वाटायचे आणि मागे वळून बघितल्यावर त्याला कोणीच दिसत नसे. घरात नकारात्मक ऊर्जा वाढत चालली होती आणि त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होऊ लागला होता. घरात सतत तणाव आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि आनंदी असलेले जोशी कुटुंब आता एका अज्ञात भीतीच्या सावटाखाली जगत होते. या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी कुटुंबातील सदस्यांनी अनेक प्रयत्न केले. त्यांनी घरातील सर्व कोपरे स्वच्छ केले, देवाची पूजा केली आणि अनेक धार्मिक विधी केले, पण काहीही उपयोग झाला नाही. घरात होणाऱ्या विचित्र घटना थांबण्याचे नाव घेत नव्हत्या. त्यांची निराशा वाढत चालली होती आणि त्यांना कळेनासे झाले होते की यातून मार्ग कसा काढावा. अखेरीस रमेशाने गावातील एका वृद्ध आणि ज्ञानी तांत्रिकाची भेट घेण्याचा निर्णय घेतला. हे तांत्रिक अनेक वर्षांपासून गावात राहत होते आणि त्यांच्याकडे अलौकिक शक्ती असल्याच्या अनेक कथा गावात प्रचलित होत्या. रमेशने तांत्रिकाला त्यांच्या घरातील सर्व विचित्र गोष्टी सांगितल्या. तांत्रिकाने शांतपणे त्याचे म्हणणे ऐकून घेतले आणि काही क्षण डोळे मिटून ध्यान केले. डोळे उघडल्यावर तांत्रिक गंभीर स्वरात म्हणाले, तुमच्या घरात एक अतृप्त आत्मा आहे. हा आत्मा एका अशा व्यक्तीचा आहे ज्याची अकाली आणि दुःखद मृत्यू झाला आहे आणि त्याला मुक्ती मिळालेली नाही. त्याच्या वेदना आणि असंतोषामुळेच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे आणि तुम्हाला हे विचित्र अनुभव येत आहेत. तांत्रिकाने पुढे सांगितले की त्या आत्म्याला शांती देण्यासाठी आणि घराला या नकारात्मक शक्तीतून मुक्त करण्यासाठी एक विशेष पूजा करावी लागेल. त्यांनी रमेशला पूजेची विधी आणि आवश्यक सामग्रीची माहिती दिली. रमेशनं घरी येऊन शोभाला तांत्रिकांशी झालेली भेट आणि त्यांनी सांगितलेली माहिती दिली. दोघांनीही तांत्रिकाच्या सांगण्यानुसार पूजा आयोजित करण्याचा निर्णय घेतला.
गावातील काही जाणकार लोकांच्या मदतीने जोशी कुटुंबाने तांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा केली. पूजेमध्ये मंत्रोच्चारण, हवन आणि आत्म्याला शांती मिळवण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. पूजा संपल्यावर कुटुंबातील सदस्यांना थोडा दिलासा मिळाला. त्यांना असे वाटले की घरातील नकारात्मक ऊर्जा काही प्रमाणात कमी झाली आहे. रात्री होणारे आवाज आणि इतर त्रास थोडे कमी झाले होते, पण पूर्णपणे थांबले नव्हते. रमेश पुन्हा तांत्रिकांकडे गेला आणि त्यांना घडलेली गोष्ट सांगितली. तांत्रिकाने त्याला सांगितले की भूताचा अडथळा पूर्णपणे दूर करण्यासाठी आणखी एक विशेष उपाय करावा लागेल. त्यांनी रमेशला एक लहान लाकडी पेटी दिली. ती पेटी एका विशिष्ट मंत्राने अभिमंत्रित केली होती. तांत्रिकाने सांगितले की ही पेटी घराच्या मध्यभागी ठेवा आणि रोज संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावा. त्यांनी असेही सांगितले की कुटुंबातील सदस्यांनी एकत्र बसून त्या आत्म्यासाठी प्रार्थना करावी, त्याच्या मुक्तीची कामना करावी. रमेशने तांत्रिकाच्या सांगण्यानुसार ती अभिमंत्रित पेटी घरात आणून मध्यभागी ठेवली. कुटुंबातील सदस्य रोज संध्याकाळी त्या पेटीसमोर दिवा लावत आणि एकत्र बसून प्रार्थना करत. हळूहळू घरात होणारे विचित्र आवाज आणि भास पूर्णपणे बंद झाले. अर्जुन आणि सायली आता शांतपणे झोपू शकत होते आणि शोभा आणि रमेशच्या चेहऱ्यावरची चिंता कमी झाली होती. घरात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण झाले. एके दिवशी रमेशने उत्सुकतेने ती लाकडी पेटी उघडली. आतमध्ये एक जुना गंजलेला चाकू होता. रमेशला काही कळेना. त्याने तांत्रिकाला याबद्दल विचारले. तांत्रिकाने सांगितले की तो चाकू त्या मृत व्यक्तीचा होता, ज्याचा खून झाला होता आणि त्याची आत्मा शांत झाली नव्हती. त्या अभिमंत्रित पेटीत तो चाकू ठेवल्यामुळे आणि कुटुंबाच्या प्रार्थनेमुळे त्या आत्म्याला शांती मिळाली आणि तो बंधनातून मुक्त झाला. या घटनेनंतर जोशी कुटुंबाचे जीवन पुन्हा सामान्य झाले. त्यांना आता भूत आणि नकारात्मक शक्तींच्या भीतीतून मुक्ती मिळाली होती. या कथेवरून आपल्याला हे शिकायला मिळते की आपण ज्या काही विचित्र आणि अनाकलनीय गोष्टी पाहतो, त्या कधीकधी मोठ्या रहस्यांचा भाग असू शकतात. जोशी कुटुंबाने धैर्याने आणि समजूतदारपणे त्या भूताच्या शापाचे रहस्य उलगडले आणि आपल्या जीवनात पुन्हा आनंद आणि शांती प्रस्थापित केली. ही कथा आपल्याला अंधश्रद्धेपासून दूर राहून समस्येच्या मुळाशी जाण्याची आणि त्यावर योग्य उपाय शोधण्याची प्रेरणा देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.